एक घाट प्रेरणाच्या आयुष्यातून कमी झाला.
कमी झाला.
रोडिंग करायचं असेल तर लडाखला जाऊ नका, इकडे या. तो काय सुसाट रस्ता आहे बघा एकदम. आणि एकदा तुम्ही पर्यंत आलात म्हणजे तुम्ही मिशन कंप्लीट केलेलं आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असालच. ओके, सो आपला जो प्रवास होता तो आपण पनवेलवरून स्टार्ट केला आणि आता ते नागोठण्यापर्यंत आपण आलो आणि खूपच वाईट रस्ता होता. तर त्याच्यामुळे आम्ही आता सजेस्ट केलाय की तुम्ही खोपोली पाली मार्गेच या.
या.
आणि त्याच्यामुळे आता आपण आहोत ते समोर वाकण नाका आहे आणि आता वाकण नाकावरून आपण आपला पुढचा प्रवास सुरू करतोय. आता वाकणवरून मग कोलाड लागेल, त्यानंतर मग माणगाव लागेल. माणगावच्या पुढचा रस्ता चांगला आहे आणि आता मध्ये मध्ये पण रस्ता बऱ्यापैकी झालेला आहे. काही काही ब्रिजचं काम म्हणजे इंदापूर बायपास, माणगाव बायपासचं काम चालू आहे. त्याची काय अपडेट आहे ना तुम्हाला ते या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर चला आता प्रवासाला सुरुवात करूया.
हो.
या चला. सो बघा आपला वाकण नाका तिकडे दिसतंय, ते पाली 8 किलोमीटरवरती आहे इकडून. पालीचा गणपती, खोपोली 48. तर जनरली याच रस्त्याने आपण येतो आजकाल आणि याच रस्त्याने येणार आहोत आता. म्हणजे जाताना पण याच रस्त्याने जायचं आहे पाली खोपोलीने. नंतर जूनमध्ये पण येण्याचा प्लॅन आहे, तर त्यावेळी पण पाली खोपोलीनेच प्रवास करायचा आहे. आणि आता इथून परत एकदा आपला Mumbai Goa Highway सुरू. त्यांनी रस्त्यातच गाडी थांबवली रिक्षावाल्याने. इथे थोडं थोडं पॅच मध्ये मध्ये आता हे आहे, नंतर पुढे सिमेंटचा दिसतोय खड्डा पण डावीकडे तुम्ही बघू शकता, सिमेंटचं काम करून ठेवलेलं आहे. आणि एकदा मला वाटतं ते झालं की मग गाड्या तिकडून जाते, मग इकडचं काम करायला घेतील. पण तोपर्यंत पाटेची वाट लागणारच आहे. साई दत्त आली, साई दत्त कुठच्या गावावरून येते ही साई दत्त?
दापोली.
म्हणजे दापोलीवरून येते का?
लिहिलं होतं त्याच्यावर.
हां, हॉटेल आई एकविरा, इकडे जेवणाची मस्त सोय. आणि आता समोर सिमेंटचा रस्ता दिसतोय, पण तोपर्यंत हा आहे आपला कोकणातला खड्डेमय रस्ता. गडगड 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 गडगड. आणि आता आलेला आहे तो काय मस्त बाईकवाला गेला
तुला जवळच राहणारा असेल.
असेल. रोडिंग करायचं असेल तर लडाखला जाऊ नका, इकडे या, कोकणात या.
कोकणात या.
आता सिमेंटचा रस्ता आलाय. ओके, तर थोडा वेळ राहील वाटतं. तर चला सुरुवात करूया पुढच्या प्रवासाला. हो, बघू शकता असे मोठमोठे ट्रक आले ना दोन्ही साईडला की मग असं ट्रॅफिक जाम होतं. कारण एक साईडची लेन चालू आहे ना, तिच्या लेनचं बघा काम चालू आहे. आता मागे JCB दिसतोय, मोठा खड्डा बिड्डा आहे तिकडे. तर त्या खड्ड्यातून काम चालू व्हायला जरा वेळ लागेल, पण त्याच्यामुळे मग असं ट्रॅफिक जाम होतं. आणि पावसाळ्यात तर वेळ अजून होणार, स्पेशली गणपतीच्या काळामध्ये. तर होप सो त्याच्या आधी तरी हा रस्ता इकडचा आता हा जो पॅच आहे तुम्हाला तर माहितीच असेल, हा पॅच कोलाड आता जवळ आलाय. कोलाड एक 5 किलोमीटरवरती असेल नाका सोडल्यावर. त्याच्यामधला हा एक डोंगरातला पॅच आहे, तर इथे अजून काम बाकीच आहे. एका लेनचं एक लेनच कंप्लीट केली आहे, दुसरी लेन इथे लवकरात लवकर कंप्लीट झाली पाहिजे. आता ओव्हरटेक करून चालले आहेत, ट्रकला ओव्हरटेक करणं गरजेचं आहे, नाही तर काही खरं नाही. पण चढाव आहे आणि चढावावरती ट्रक चढत नाही. बाईकवाले आपले जात आहेत, पण हा बाईकवाला मगाशी पण आम्हाला ओव्हरटेक करून गेला, पण मध्ये थांबला वाटतं तो तापला उन्हामध्ये.
ब्लॅक जॅकेट आहे ना.
ब्रेक घेतला, ब्लॅक जॅकेट आहे त्याने.
चढत नाही बिचारा तो ट्रक.
तो ट्रक चढत नाही आहे, त्या ट्रक चढत नाही त्याच्यामुळे आमच्या गाड्या अडकल्या. मोठमोठे ट्रक येतात समोरून, त्यामुळे आम्हाला ओव्हरटेक करता येत नाही. तो चढतच नाही आहे तो बघा एवढा.
बताए तो किसे बताए दुःख.
ती बघा तो मोठा ट्रक तिकडे आला. अच्छा अच्छा, इकडे हा पण होता आपला पोलोचा मशीन आहे, पॉवर फिनिशर आहे. आलो बाबा एक त्याच्या सिमेंटच्या रोडला लागलो. पुढचा प्रवास अजून पण गाव जवळजवळ एक 7 तासांवरती आहे आणि वाट बघतोय ती आता माणगाव क्रॉस करायची, कारण मध्ये इंदापूर माणगावला थोडं ट्रॅफिक लागणार आहे, कारण त्यांचे बायपास रेडी नाही. आणि बघा फायनली आता या ब्रिजचं काम चालू झालेलं आहे, पण तोपर्यंत खड्डामय प्रवास चालू आहे. पण हा ब्रिज खूप फेमस ब्रिज आहे, बऱ्याच वर्षापासून याचं काम पेंडिंग होतं आणि हा प्रसिद्ध ब्रिज आहे तो खाम गावचा ब्रिज आहे.
परत
ओके, खाम गाव आलाय तर ॲटलिस्ट काम तरी चालू झालं बाबा याचं. त्याच्यावरती बघा ना अशी सगळी रोपटी उगवलेली. लवकरात लवकर बाबा कंप्लीट कर हा एक ब्रिज खामचा. की हा बोर्ड मला पाठ झालाय सुनील तटकरे साहेबांचा, सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र खाम शाखा. आणि बघा आता आपण आलो ते कोलाडमध्ये. ओके, आणि कोलाडमध्ये पण काम चालू आहे. कोलाडच्या आसपास म्हणजे सिटीच्या आसपास काहीच काम नाही झालं. तेव्हा वाटतं आता ब्रिजचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. समोर आता मोठा एक ट्रक आहे, मोठा खड्डा मारतात. इकडचं तर ब्रिजचं काम आता चालू होतंय, त्यामुळे अजून इकडून 2 वर्ष तर बघायला नको. 2 वर्ष इकडचं काम चालेल आरामात. कोलाडचं, कोलाड सिटी मस्त उसाचा रस दिसतोय, थंडगार उसाचा रस प्यावासा वाटतंय, पण आम्ही आता पिणार नाही. मी डायरेक्ट आता खेडला जेवणाचा प्लॅन करतोय आणि 2 तासावरती आहे, 2 तासात आम्ही खेडला पोचू आणि मग तिकडे जेवण करू. हे बघा ना सगळं ब्लॉक करून ठेवलेलं आहे कामासाठी आणि रस्त्यावरती सगळे ट्रकच दिसतात, डायव्हर्जन आहे. कोलाड प्रसिद्ध आहे ते वॉटर स्पोर्ट्ससाठी, इथे मोठ्या प्रमाणात वॉटर स्पोर्ट्स चालतात. सो एक चांगलं टुरिस्ट डेस्टिनेशन म्हणून डेव्हलप झालेलं आहे. माझे पण काही जुने ट्रेकिंगचे मित्र होते, तर त्यांनी पण इकडे इन्व्हेस्टमेंट वगैरे केली वॉटर स्पोर्ट्सच्या अनुषंगाने, म्हणजे त्यांनी होमस्टे वगैरे बनवले. आज काय ॲक्च्युली कसं घाईत नाही आहे, हळूहळू आरामात चाललो आहे, त्याच्यामुळे तसंच प्रवास चालू आहे. सो आता याच्यापुढे अंचित कॉम्प्लेक्स पण येईल. सो जसं तुम्ही थोडंफार सिटीच्या बाहेर येता तसं तुम्ही बघू शकता की इथे पण जोरदार काम चालू आहे, मोठ्या मशीन्स लावलेल्या आहेत, सिमेंटीकरण चालू आहे. जर रस्ता आता डांबरी आहे, डायव्हर्जन्स काढले आहेत, तिचा एरिया आहे ना सगळा. पण कोलाड सिटीमधला जो ब्रिजचं काम आहे अजून बराच वेळ लागेल. पण जसं तुम्हाला बोललेलो इथे आपलं अंचित कॉम्प्लेक्स, सो त्याचा पण व्हिडिओ बनवलेला, कारण आता डाव्या हातालाच बघा तिकडे कोलाड स्टेशन आलं आहे. ओके, सो कोलाड स्टेशनचं पण आता तुम्हाला एंट्रन्स दिसेल. तर या कोलाड स्टेशनच्या समोरच इथे हे अंचित कॉम्प्लेक्स आहे. ते 1 RK 1 BHK available आहेत.
उजव्या हातात.
हे बघा उजव्या हाताला इथे पण त्या समोरच काम चालू आहे. तर हे काम मला वाटतं कंप्लीट होईल. कोलाडच्या आजूबाजूच्या प्रदेशात राहता तुमच्या गावामध्ये तुम्ही सेकंड होम बघताय सिटीमध्ये, कोलाडमध्ये, खूप छान आहे. आणि खाली सगळे हॉटेल्स वगैरे पण आहेत, कमर्शियल्स. तिकडे तुम्हाला पार्किंगची वगैरे पण उत्तम व्यवस्था आहे. बघा, हा समोरचा जो रस्ता आहे, ओके, हा आपला कोलाड रेल्वे स्टेशनवरून येतो. कोलाड रेल्वे स्टेशनचं पण रिनोव्हेशन चालू आहे, बनवतात रस्ता. त्या समोरचा रस्ता खराब आहे पण जरा. तो बघा, अंचित कॉम्प्लेक्स, नंबर आहे 9920360269. त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता आणि स्वप्नातलं घर बुक करू शकता. OC received आहे, नो GST या प्रोजेक्टचं. फक्त या रस्त्याचं काम कंप्लीट झालं ना तर होऊन जाईल. सो बघा, कोलाड सोडल्यानंतर रोड तसा बेटर झालेला आहे, पूर्ण सिमेंटचाच रस्ता आहे. तर सिमेंटच्या रस्त्यावरूनच आपला प्रवास चालू आहे. थोडंफार आता रस्त्याला गाड्या आहेत कारण मे महिना आहे आणि असे टेम्पो ट्रक, मोठे टेम्पो किंवा मोठे ट्रक यांची पण वाहतूक चालू आहे, सामानाची वाहतूक. आणि आता लवकरच येईल ते इंदापूर. सो फक्त आता कसं झालंय की कोलाड सिटी, इंदापूर सिटी, माणगाव सिटी, तर तिकडची कामं रखडलेली आहेत. कोलाडला तर बायपास नाही आहे, पण इंदापूर आणि माणगावला तर बायपास आहे. आणि त्या बायपासचं काम आहे. तर मी एक ड्रोन मॅन म्हणून एक चॅनल आहे YouTubeचं, त्याने आताच रिसेंटली व्हिडिओ टाकला, तुम्ही पण बघू शकता. तर त्याने पण दाखवलं त्याच्यामध्ये की इंदापूर आणि माणगावच्या बायपासचं हार्डली काही काम झालेलं आहे. माणगावचं तरी थोडंफार झालं आहे, इंदापूरचं तर काहीच नाही झालं आहे. माहिती ते काम कशामुळे अडकलं आहे ते. मला काय आयडिया आहे का की इंदापूर आणि माणगाव बायपासचं काम का अडकलेलं आहे? कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आता लवकरच येत आहे ते इंदापूर आणि भरपूर क्रिकेटच्या मॅचेस चालू आहेत. लहान मुलं सगळी दिसत आहेत बघा, आली स्कूटीवर ना. प्रो कबड्डी पण आहे, कबड्डीच्या पण आहेत, क्रिकेटच्या पण आहेत मॅचेस. आणि आला आहे I think इंदापूर. आणि जसं तुम्हाला म्हटलं की इंदापूरला बायपास नाही रेडी झाला आहे, त्याचे परिणाम इंदापूर मार्केटमधूनच आपला प्रवास चालू आहे. आणि जसं तुम्हाला बोललो की बघा, जोपर्यंत हे बायपासची कामं होणार नाहीत तोपर्यंत काय इंदापूरच्या ट्रॅफिकमधून सुटका नाही ना माणगावच्या ट्रॅफिकमधून सुटका आहे. कारण ऑफकोर्स एवढा छोटासा रस्ता असल्यावरती आणि आजूबाजूला मार्केट असल्यावर ज्यावेळी मेन गडबड असणार, म्हणजे गणपतीच्या वेळी म्हणा किंवा आता मे महिना आहे, त्यावेळी तर ट्रॅफिक तर होणारच. आणि समोर असे मोठमोठे ट्रक, आता मला वाटतं एक साईड ते क्लिअर करतात, एक साईड क्लिअर केल्यानंतर मग फटाफट होईल traffic clear. I hope so. Traffic police आहेत की कोण क्लिअर करताय माहिती नाही. बघा आता हा लागला ट्रक. आणि त्या इंदापूरचं ST stand. तर इंदापूरवरून कोण कोण ST पकडतात त्यांच्या गावाला जायला, कमेंट करून मला नक्की सांगा. रिक्षावाला गेला. इंदापूर बस स्थानक. हे बायपास रेडीवाला तर मिनिमम 2 वर्ष लागतील, कारण काय कामच नाही झालं. जसं त्या बोललो तुम्हाला ड्रोनमधून दिसत होतं. आणि मेन म्हणजे 2 वर्षात की होईल की नाही ते पण माहिती नाही, कारण त्यांचं कामच नाही, म्हणजे करतच नाही आहे. कारण काय लिगल इश्यू आहे, लँड ॲक्विजिशनमध्ये काय प्रॉब्लेम झाला आहे, कॉन्ट्रॅक्टरचा काय प्रॉब्लेम झाला आहे. तुम्हाला काही अपडेट असेल की इंदापूर बायपास का होत नाही आहे किंवा माणगाव बायपास, तर कमेंट करून नक्की सांगा.
ओले काजू.
ओले काजू, हां ओले काजू.
हे बघा सगळं
ओले काजू, मासे, जे जवळा.
बघा इथे आणि मस्तपैकी काळेश्वरी साहेबांनी इथे लक्झरी पार्क केली आहे, त्याच्यामुळे मला वाटतं एका वेळी एकच गाडी पास होते. आणि हा बघा, हा पण एक आहे रस्ता जातो आपला मांदाड तळा गरदांडा जेटी. ओके, त्यामुळे पण आता हा ट्रक थांबलेला म्हणून आपल्याला जायला मिळाला. तर आता इंदापूरमधून आपली सुटका होईल लवकरच आणि मग पुढचा प्रवास होईल तो माणगावकडे. आता हा कशाला थांबला आहे?
सामान आहे.
आता हे रस्त्याच्या मध्येच ट्रॅफिकमध्ये आणि त्याने तसंच चालू ठेवलं ते आणि उघडच ठेवून गेलाय तो, त्याने लॉकअप नाही केलंय.
पार्सल काढतोय आता.
हे खाली पडता कामा नये म्हणजे मिळवली. हे तर राईट साईडचं बांधून ठेवलंय. त्यांना सांग
साबण.
दादा, मागचं उघडं आहे. हा उघडं आहे, उघडं आहे, बंद करा. इंदापूरमधून सुटलेलो आहोत आपण माणगावच्या दिशेने. आणि बघा इंदापूर नंतर आपण आलो ते माणगाव. इंदापूर ते माणगावच्या मधला रस्ता चांगला होता, पण ॲज युजल जसं मी तुम्हाला बोललो की माणगावमध्ये सध्या हीच परिस्थिती आहे की बायपास नसल्यामुळे ट्रॅफिक जाम होतं आणि सगळ्यांनाच जायचं आहे सध्या श्रीवर्धन, हरिहरेश्वर, आगार इकडे जाण्यासाठी तुम्हाला माहिती आहे माणगाववरूनच जावं लागतं. आता पुढे जो मेन रस्ता आहे बघा माणगावचा, त्याला असं पार्टिशन करून ठेवलं आहे, कारण इथे सगळेजण ओव्हरटेक करायला बघतात आणि त्यानंतर मग अजून ट्रॅफिक होतं. मला वाटतं इलेक्शन करून झालं आहे कालचं आणि ते सगळे जे जे लोक इलेक्शनला गावाला गेले तळ कोकणामध्ये तर परत येत आहेत, त्याच्यामुळे त्यांची पण गर्दी आहे. तर तुम्ही कोणाकोणाला वोट केलात? कशाला केलात, धनुष्यबाणला केलात की कमळाला केलात? कमेंट करून नक्की सांगा आणि का केलात ते पण सांगा.
श्रीवर्धन 47 किलोमीटर, दिघी बंदर 55, म्हसळा 29 आणि महाड 28.
हां हां, महाड 28. महाडला तर आपण चाललो होतो आता. श्रीवर्धन 47. ओके चला, मेन आपण जिथे ट्रॅफिक होतं ते पार केलं आहे, इथून बाहेर पडूया. आता मोस्टली आता आपल्याला जास्त ट्रॅफिक लागणार नाही. आता हे एवढा जो पॅच आता जिथे ट्रॅफिक झालं आहे, हे बघा ना, इथे सगळ्या कशा गाड्या बघा, मोठमोठे ट्रक, गाड्या आणि STs अडकून पडलेल्या आहेत. आता जेव्हा आपण सिमेंटचा रस्ता लागेल नंतर मग गाडी सुसाट होईल. आपला बोगदा तर चालू आहेच, आता येतानाचा पण चालू आहे की नाही मला माहिती नाही, चालू केला असेल, जातानाचा तर आहेच, जातानाचा बंद केला असेल ना प्रेरणा, काय माहिती.
काय माहिती.
<laughs> गेमच खेळतात दुसरा.
तर चालत येईन आता.
हां, दुसरा टनेल तर चालूच नाही झाला. प्रेरणा त्या बाबतीत एक खुश आहे सध्या, टनेल चालू झाला आहे त्याच्यामुळे kashedi घाट अवॉइड होऊन जातो, त्याच्यामुळे जामजुम जामजुम गरा गरा गरा.
रागा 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 रागा.
माणगावमधून बाहेर पडण्याचे चालू आहेत. इथे तर छोटाच रस्ता आहे, कारण माणगाव जो बायपास आहे ना तो पुढे कुठेतरी जॉईंट होतो, तिथपासून सिमेंटचा रस्ता जायला. माणगावमधून बाहेर पडूया. आणि तुम्ही तर डाव्या हाताला बघू शकता, थोडासा मातीचा असा जागा आहे बघा. हा इथेच ना जो माणगावचा बायपास आहे ना तो या रोडला टच होतो. आणि एकदा तुम्ही इथपर्यंत आलात म्हणजे तुम्ही मिशन कंप्लीट केलेलं आहे अर्ध वाईट रस्त्यांचं.
ओके, कारण नेक्स्ट पॅच आहे तो आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. ओके, संगमेश्वरच्या नंतरचा पॅच. सध्या तरी आता इथून पुढे महाड वगैरे सगळं एकदम मक्खन रोड आहे आणि टनेल चालू झाला आहे, त्याच्यामुळे I hope so असं बोलू नाही का टनेल चालू राहावा, नाहीतर मग पंगा आहे. ओके, टनेल चालू झाला आहे त्याच्यामुळे कसं आपण पटापटाला निघून जाऊ पुढे. आता मस्त सुसाट रस्ता आहे. मी आणि प्रेरणा आता एन्जॉय करतो. प्रेरणा वाटतं एक झोप पण काढेल. झोप काढायची प्रेरणा?
नाही.
नाही, कारण आता जेवायची पण वेळ झाली आहे. करत आता जेवू, जेवल्यानंतर वाटतं प्रेरणा झोपेल. हा प्रेरणा, यस. निघूया आता आपण महाडकडे. असं वाटतं उगाच तारीफ केली, कारण आता अजून एक ब्रिज आहे मध्ये, तर त्या ब्रिजचं पण काम चालू आहे अजून, त्याच्यामुळे आता इथे ट्रॅफिक झालेलं आहे. आणि आता आपण आलो ते लोणेरेला, बरोबर? लोणेरेचा ब्रिज आहे ना, त्याचं काम चालू आहे. होप सो लवकरच इथून गाडी पास होईल. सो उजवीकडे तुम्ही बघू शकता हा लोणेरेचा ब्रिज. लास्ट टाइम पण मी बघितलेलं, काम चालूच होतं. ॲटलिस्ट लोक काम करतायत इथे, चांगली गोष्ट आहे. लोणेरे वाहतूक पोलीस चौकी, भले मोठे खड्डे खणले आहेत.
तो बसलाय असंच.
अच्छा, ते आतमध्ये जाऊन बसले आहेत मस्तपैकी. <laughs> तिथं जागा शोधून काढली आहे, एवढ्या उन्हामध्ये ते तिकडे जाऊन बसले आहेत. आणि बरेच आता STने पण स्टॉप घेतलेला, त्याच्यामुळे इथे मला वाटतं ट्रॅफिक होतं, गाड्या थांबतात. आता आपण लोणेरे टाकणार मागे. सो आता कुठच्या ब्रिजचं काम नसू दे. I think एक ब्रिज कुठचं तरी अजून चालू आहे, काम असेल वाटतं थांबलेलं.
तोडलं.
हो, आता तोडलंय वाटतं हे रस्ता रुंदी करण्यासाठी. हा असा नॅरो रस्ता आहे. आणि जसं तुम्हाला बोललेलो की बघा अजून एक ब्रिज माझ्या डोक्यात होता की त्याचं काम चालू आहे. सो लोणेरे नंतरचा हा ब्रिज आहे, त्याचं पण काम चालू आहे. थोडं थोडं का होईना, हळूहळू का होईना, आता पावसाळ्यात पूर्ण चिखल होणार आहे इकडे. ही सगळी माती ना वाहून येणार आहे आता महिन्याभरानंतर. त्याच्या आतमध्ये तर काम कंप्लीट होईल असं वाटत नाही. आणि त्याच्यामुळेच बघा इथे कसं समोरून ट्रक बिग आले आणि कोणी उद्योग केला, फुल ट्रॅफिक जाम होतं. सो आता जेवढं मला आठवतं याच्या पुढे तर नाही आहे असा कोणता ब्रिज. आणि इथून ना एक 20 एक मिनिटावरती महाडचा CNG pump पण आहे. त्याचं लोकेशन एका सबस्क्रायबरने मला पाठवलेलं. आज जरा बघूया तो रोड टच असेल किंवा कुठे आहे, त्या अनुषंगाने आपण तिथे CNG पण भरून घेऊ. Let's see. आणि जसं तुम्हाला बोललो काय सुसाट रस्ता आहे बघा एकदम. आणि या सुसाट रस्त्याचं काम केलंय ना तर ते L&Tने. सो L&T सारखे कॉन्ट्रॅक्टर असतील ना तर मग तुम्हाला असा रस्ता मिळणार. तर गडबडवाले कॉन्ट्रॅक्टर असले जसं तो मागचे रस्ते होते ते सगळे जे रखडत रखडत वाईट क्वालिटीचे मिळणार. पण L&T, thanks to L&T खूपच छान काम केलंय. तर बघा ना मस्तपैकी रिलॅक्स बसून आपली गाडी टाकलेली आहे. आपला हा 3-3 6 लेनचा हायवे आहे आणि त्याच्यावर प्रवास चालू आहे. आणि आता लवकरच येईल ते महाड. जास्त नाही, 10 किलोमीटरवरती महाड राहिलं असेल आता. बघूया. जे इथे का तशी गरज नाही आहे, पण तरीसुद्धा मी एक CNG इकडचा कुठे आहे ना तर ते जरा शोधण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे मला पण माहिती पडेल आणि तुम्हाला पण माहिती पडेल. बघूया CNG आहे कुठे महाडचा नवीन चालू झालेला आणि CNG मिळतं का. सो CNG तर आहे माझ्याकडे, पण तरी सुद्धा इथून ना महाडला बघा, इथून लेफ्टला ना एक्झिट घ्यायला सांगतोय CNG साठी.
जास्त नाही, मेन रोडला खालतीच आपण उजवीकडे आहे, तर आपण पटापट बघूया तो. या चला. ब्रिजवरून ना तुम्हाला आधीच खाली उतरायची गरज नाही आहे, तर सुद्धा मध्ये बघा हा एक एक्झिट येतो, तर इथून सुद्धा तुम्ही खाली उतरू शकता. समोर त्या बिल्डिंग दिसतात बघा, त्याच्या अलीकडे हा एक्झिट आहे. सो CNG pump तर भेटला, हायवेला लागूनच आहे, या हायवेच्या ब्रिजच्या खालतीच आहे, पण बऱ्यापैकी लाईन आहे. I seriously doubt मी थांबेन एवढं. लाईन केवढी आहे बघूया तरी सुद्धा. आणि CNG pump, अरे बापरे, बरीच लाईन आहे. तो तुमच्याकडे ऑप्शन आहे बघा, तुम्ही इकडे भरणार आहात की चिपळूणला. तुम्ही येताना भरू शकता मे बी, पण गर्दी बरीच असेल. मी इथं काय थांबत नाही आहे, कारण मी इथून पटकन लेफ्ट मारून परत ब्रिज चढणार आणि पुढचा प्रवास सुरू करणार. आपण चिपळूणला भरून आता थोडा पेट्रोलला, तर चला. सो इंदापूर नंतर चिपळूणपर्यंत ओके, जास्त CNG pump नाही आहे. आता एक महाडला झालाय, पण इकडे त्यामुळे गर्दी आहे, आणि एक खेडच्या जवळपास पण आहे, पण तिकडे पण गर्दीच असते, ओके, संपलेला असतो वगैरे. सो मोस्टली जरी तुम्ही पनवेलला भरलात तर गाडी तुमची जाते चिपळूणपर्यंत. सो you go ahead, आणि फक्त चिपळूणला संपलं नाही पाहिजे. एकदा आम्ही गेलो तेव्हा चिपळूणला पण बऱ्यापैकी संपलेला. गुरुवार आहे, पण आता सध्या कसं मे महिना आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात गाड्या कोकणामध्ये जात आहेत, त्याच्यामुळे CNG संपून जातो. आता परत एकदा आपण हायवेला लागलेलो आहोत आणि हायवेकडून आपला आता प्रवास चालू होणार तो पोलादपूरकडे, आणि त्यानंतर मग तुम्हाला माहिती आहे राहणार तो kashedi tunnel. So hope so आज पण आपल्याला kashedi टनेल म्हणून जायला मिळेल, म्हणजे वेळ वाचेल आणि आपण लवकर पोहोचून जाऊ खेडला. तिथे आपण लंच करायचा प्लॅन करतोय. बघा तरी बाईक रायडर आहे तो, मस्त उन्हात पण छान अशी बाईक राईड करतोय. तापलेला पळून निघालेला असणार तो, हेल्मेट नाही घातलाय, टोपी घालून फिरतायत. <laughs> ठीक आहे. हो बघा आता आपण पोलादपूर मागे सोडलंय आणि kashedi घाट थोडा थोडा चढायला सुरुवात केली आहे. पूर्वी तुम्हाला माहिती आहे kashedi घाट चढायचं म्हटलं की म्हणजे एकदम जुना पोटामध्ये गोळाच यायची, त्याच्याशिवाय ज्यांना वॉमिटिंग होतं त्यांची तर फुल ऑन वॉमिटिंगच चालायची. पण आता तर kashedi घाट पण खूप चांगला बांधलेला, पण आता आपल्याला kashedi घाट चढायची पण गरज नाही आहे, कारण तुम्हाला माहीत पण जाणार होतं kashedi टनेलने 2 मिनिटातच आपल्याला आता kashedi टनेल लागेल आणि मग kashedi टनेलचा प्रवास बघूया. सो थोडं कन्फ्युजिंग आहे ॲक्च्युली की कुठून जायचं ते, बस लवकरच कळेल ते. बघा एक ना त्याच्या आधी पण लेफ्ट येतो, पण तो ना गावात जाणारा लेफ्ट आहे.
प्रगत तो होता का? तो होता.
नाही, येस येस येस, बघितलं, सगळ्यांनाच कन्फ्युज व्हायला होतं, पण लक्षात ठेवा ॲक्च्युली इथून जाता येते गाडी आणि यांना प्रवेश बंद.
सांग त्यांना इथे.
सो त्यांनी एक बोर्ड लावला पाहिजे प्रॉपर. पण हा बघा, म्हणजे येणारी पण वाहनं येत आहेत, जाणारी पण वाहनं जात आहेत, म्हणजे दोन्ही साईडने रोड चालू आहे. बघा हे काम तर अजून बरंच पेंडिंग आहे, अजून हा सगळा डोंगर फोडायचा आहे. म्हणजे बघा हे असं काहीतरी वरती चढणार आहे, तर हे काम का वाटत नाही. हो बघा हे पण काम सगळं चालू आहे, बराच वेळ लागेल वाटतं, अगेन 2 वर्ष प्रॉपर kashedi टनेल चालू व्हायला. हेही नसते तोडके. आता सिमेंटचा रस्ता आलेला आहे, स्पीड लिमिट ठेवली आहे त्यांनी. बघा हा असा समोर दिसतोय तो आपला kashedi घाट, तर तो आपण असं चढून जायचो, आता त्या चढायची गरज नाही. अरे मी तर आता ट्रक पण बघतोय आणि टेम्पो पण बघतोय. सो ट्रक आणि टेम्पोना पण अलाउड केलं त्यांनी जड वाहनांना.
इथे प्रवेश बंद लिहिलंय पण हे जातात वाटतं.
हे जातात वाटतं, आता काय माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर सांगा मला. सो आणि थोडाच वेळ येईल kashedi टनेल, तेव्हा दाखवतो. सो बघू शकता तुम्ही समोर kashedi टनेल, त्याच्यातून आता दुहेरी वाहतूक चालू आहे. पण जो डावीकडचा जो kashedi टनेल आहे त्याचं तर आता अजून बरंच काम दिसतंय, तो चालू व्हायला बराच वेळ लागणार आहे. ह्यालाच कलर काढला आहे, काय माहिती त्याला किती वेळ लागेल. पण बघा आता इकडून पण वाहनं चालले आहेत, समोरून पण येतात, बाईक पण येतात. आणि मे बी हे जे ट्रक आहेत ते कामाचे ट्रक आहेत, म्हणजे हे जे आतमध्ये काम करत चालू आहे ना सेकंड टनेलचं. आणि हा एक उत्तम केलं, माझ्या डोक्यात आलेलंच की त्यांनी डायरेक्ट पार्टिशनच करून टाकलं आहे. ओके, सो बघा त्याच्यामुळे कसं कन्फ्युजन नाही होणार, कोणी लेन तोडून पलीकडे नाही येणार, त्याच्यामुळे मग आरामात प्रवास करता येईल. हे आधीच केलं पाहिजे होतं मला असं वाटतं, जेव्हा त्यांनी गणपतीला चालू केलेलं ना तेव्हाच जर हे करून टाकलं असतं तर उत्तम झालं असतं.
आता लाईट्स पण चालू केल्यात ना?
हां, लाईट्स पण त्यावेळी लाईट चालू नव्हत्या नाही का?
नाही,
हां बघा आता लाईट पण चालू केलेलं आहे. ह्या ट्रकला जरा ओव्हरटेक करावं लागेल फक्त मला वाटतं, कारण तो थोडा ओढवत चाललेला आहे. बाकी पुढे जाऊन रिलॅक्स करू मस्त आरामात आरामात. दोन गाड्या पण पास होत आहेत, मी कम्फर्टेबल आहे. करू नका आता, हे ट्रक होता म्हणून.
सिंगल टनल आहे ना?
हां, हा एक टनेल आहे ॲक्च्युली आणि तो दुसरा टनेल अजून एक.
जाय.
हा येण्याचा टनेल आहे ॲक्च्युली, जाण्याचा येण्याचा हाच चालू आहे, पण ठीक आहे. ओके, चालू झाला तरी खूप छान झालं. एक पलीकडे बाहेर पडणार आपण, एक खेड साईडला. Prerna, are you happy?
Yes, very much happy.
<laughs> एक घाट प्रेरणाच्या आयुष्यातून कमी झाला आणि तो सुद्धा म्हणजे फ्रिक्वेंट घाट होता, म्हणजे या घाटातून एवढ्या वेळा तिला जावं लागायचं.
कमी झाला.
किंवा प्रेरणाच नाही, जे जे पण बक्का बक्का टीमवाले आहेत ते खूप आनंदी झाले असते. बघा काही आहेत हिरो आता त्या साईडने गेला तरी सुद्धा काय गरज आहे आता, एवढा चांगला टनेल बनवून दिला तरी त्यांना तरी रॉंग साईडने गेला तो.
बघ ना, कशाला उगाच. तरी वो रॉंग साईडने गेला.
आता अशा लोकांच्या काय बोलायचं का?
अशा लोकांमुळे मग ते जाऊ दे आता, बोलायला नको.
हां हां, तो बघा आता समोरून गाड्या आला, आता तो पटकन आतमध्ये आला.
पण आयुष्यातली अर्धा तास तिकडे वाचवला कशेडीचा, तर इकडे येऊन उगाच हिरोगिरी करायची.
हां, तरी सुद्धा मध्ये मध्ये त्यांनी ते कापड लावून ठेवलेली आहे, त्याला आतमध्ये यायला मिळालं नसतं तर. आणि केवढूच अंतर होतं, झाला संपला पण टनेल. आलो पण आपण light. Welcome to Khed side of tunnel. आणि आता पूर्ण भूक लागली आहे ना, चला आता जेवायला भेटूया जेवणाच्या ताटावर.
हो.